नगराध्यक्षा या रहिमतपूरच्या मातीला मिळाल्या आणि त्या ज्यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं ही नगरपालिकेची निवडणूक त्या परिसरामध्ये लढली गेली, त्या महिला नेत्या आदरणीय चित्रलेखा मानेताई, मी आपणास विनंती करेन या विचारपीठावरती आपण व्यक्त व्हावं.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर नेते मंडळी, नवनिर्वाचित नगराध्यक्ष, नगरसेवक आणि या भारतीय जनता पक्षाला खऱ्या अर्थाने बळकटी आणणारे माझे भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, आपल्या सगळ्यांचं प्रथम मनपूर्वक अभिनंदन करताना मला आनंद होतोय. मी रहिमतपूर नगरपालिकेच्या वतीने आज इथं बोलायला उभी आहे. गेले पंचवीस वर्ष गेले पंचवीस वर्ष एक हाती सत्ता ज्यांच्याकडे होती ते उलथवून टाकण्याचं काम माझ्या रहिमतपूरच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. ही मला अभिमान वाटणारी गोष्ट आहे. इतकं सोपं नव्हतं हे आव्हान. हे आव्हान पेलण्यासाठी आम्हाला खूप जणांची मदत झाली. एक महत्त्वाची मदत अशी मला जरूर सांगावीशी वाटते की ज्या मतदारसंघामध्ये आपण असतो त्या मतदारसंघाचा आमदार हा आपल्या पक्षाचा असावा लागतो आणि आमचे आमदार आदरणीय मनोजदादा घोरपडे हे होते. त्याचप्रमाणे का कोणास ठाऊक पण नामदार जयाभाऊ गोरेंचं आमच्याकडं फार चांगलं लक्ष होतं. दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे आपले प्रभारी श्रीमंत छत्रपती आदरणीय शिवेंद्रराजे भोसले, श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि त्याचप्रमाणे आपल्या या निवडणुकीचे प्रमुख आमचे धैर्यशील दादा, या सगळ्यांनी खूप चांगलं सहकार्य आम्हाला सगळ्यांना केलं. पण महत्त्वाचं म्हणजे हे सारं उलथवून टाकताना खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीमध्ये काम केले ना ते अत्यंत वाखाणण्यासारखं आहे. कारण आमच्या समोर होते ते अत्यंत प्रस्थापित नेते आणि ज्यांना खूप मोठी ताकद ऐन वेळेला का होईना मिळालेली होती. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की ते आमचे नेते ऐन वेळेला पंधरा ते वीस दिवस आधी आपल्या अजित पवार गटामध्ये गेले होते, त्यामुळे त्यांना ताकद चांगली मिळाली होती. पण अशा वेळेला आमच्या एकन एक कार्यकर्त्यांनी इतकं चांगलं काम केलं. माझ्या भगिनींनी पण खूप छान काम केलं, तळागाळामध्ये जाऊन काम केलं आणि त्याचं आज परिपाक म्हणजे आज रहिमतपूरची सत्ता आम्ही उलथवून टाकली. आज आमचे महिला नगराध्यक्ष झालेले आहेत, समोर बसलेले आहेत वैशालीताई निलेश माने.
नशिबाने आज आरक्षण आमच्या महिलांना मिळाल्यामुळं खरंच आहे, चांगली पदं त्यांना मिळालेली आहेत आणि महिला सक्षमतेने काम ह्या करू शकतात. त्यामध्ये एक जरूर मला आपल्याला सगळ्यांना सांगावंसं वाटतं की काहींची भूमिका ही शिंपल्यासारखी असते. शिंपला काय करतो सांगा? शिंपला मोती घडवत असतो, मोती बनवत असतो. आमच्यामध्ये पण नंतर इतकी र रस्सीखेच झाली उमेदवारासाठी, पण त्यावेळेला अनेक सक्षम उमेदवाराने देखील स्वतःहून बाजूला झाले आणि इतरांना इतर पक्षातून इतर पार्टीमधून आमच्याकडे आलेल्यांना त्यांनी स्थान दिलं. त्याही सगळ्यांचं कौतुक करण्यासारखं आहे. हे सगळ्याच नगरपालिकेमध्ये झालेलं असावं. ज्यांनी ज्यांनी खरंच अशी माघार घेतली ना त्या सगळ्यांचं मनापासून कौतुक आणि मनापासून ज्यांनी पक्षासाठी काम केलं, कारण पक्ष मोठा आहे. आज मोदीजींचं जे स्वप्न आहे की माझा देश विकसित देश बनवायचा आहे, आज आमच्या देवाभाऊंचं जे स्वप्न आहे की माझं राज्य हे विकसित राज्य बनवायचं आहे, तेच आपल्या प्रत्येक नगराध्यक्ष आणि नगरसेवकाचं स्वप्न असावं की माझं शहर हे विकसित शहर बनवायचे आणि सगळीकडं मला कमळ आणि कमळ फुलवायचे. हीच आपली सगळ्यांची ही जबाबदारी असेल. आपल्या सगळ्यांच्या प्रती मी आत्मीयता व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.